ज्या पद्धतीनं एखादा विषारी नाग असावा, इच्छाधारी नाग असावा, त्या पद्धतीनं महाराष्ट्राच्या राजकारणाभोवती तुम्ही वेटाळा घालून बसलेले आहात. खरं तर पवार साहेबांची राजनीतीच मुळामध्ये या महाराष्ट्रामध्ये फक्त निवडणुका जिंकण्याचं तंत्र आत्मसात केलेला हा नेता आहे. पवार साहेबांची ओळख म्हणजे दगाबाज नेता. पवार साहेबांची ओळख म्हणजे बोलायचं एक आणि कहणी एक आणि कथनी एक. पवार साहेबांचं राजकारण म्हणजे ज्यावेळी ते ओबीसींच्या बाजूनं गळा काढतात त्यावेळी ते ओबीसींच्या विरोधामध्ये षडयंत्र रचत असतात. पवार साहेबांचं राजकारण म्हणजे एका बाजूला जरांगे नावाच्या बबड्याला फ्युएल पुरवणारे, रसद पुरवणारे, त्याचं आंदोलन उभं करणारे, त्याला सपोर्ट करणारे, तिथं जाऊन भेट देणारे हेच शरदचंद्रजी पवार आज मात्र ओबीसींच्या बाजूनं मंडल यात्रा नागपुरामधून सुरू करतायत. ज्या जरांगेनं लाखो कुणबी सर्टिफिकेट काढून आज ओबीसींचं पंचायत राजमधलं आरक्षण असो किंवा शिक्षण नोकरी एंट्री पॉईंटचं आरक्षण असो, हे आज उद्ध्वस्त केलेलं आहे. आणि पवारसाहेब, तुम्ही कुठल्या ओबीसींच्या काय तुमचा त्या मंडल यात्रेचा काय हेतू आहे, काय उद्देश आहे आणि तुमचं हिस्ट्री, तुमचं रेकॉर्ड काय राहिलेलं आहे? राजकारणामध्ये आपल्यापासून ओबीसी बांधव दूर गेलेले आहेत आणि आत्ता आपलं राजकारण संपलेलं आहे हे ध्यानात आल्यानंतर तुम्ही नागपूरला जाऊन मंडल यात्रा काढताय. काय हेतू आहे तुमचा? काय मंडल आयोगाचा हेतू होता? मंडल आयोगाच्या 38 सूचनांपैकी, 38 योजनांपैकी फक्त 2 योजना आज या भारतीय समाज व्यवस्थेमध्ये लागू झालेल्या आहेत. मंडल आयोगाचं म्हणणं होतं की विधानसभेमध्ये, लोकसभेमध्ये ओबीसीला आरक्षण भेटलं पाहिजे. मंडल आयोगाचं म्हणणं होतं की यांना आर्थिक नियोजनं झाली पाहिजेत, यांना बजेटरी तरतुदी झाल्या पाहिजेत. मंडल आयोगाचं म्हणणं होतं की गावगाड्यातल्या ओबीसीला जर निर्णय प्रक्रियेत घ्यायचा असेल तर त्यांना जमिनीचं सुद्धा वाटप केलं गेलं पाहिजे. पवार साहेब, तुम्ही कारखानदारांचे नेते, वतनदारांचे नेते, जागीरदारांचे नेते, तुम्ही महाराष्ट्रामध्ये अख्खा महाराष्ट्र तुम्ही ओरबाडून खाल्ला. पाहुण्या रावळ्याच्या पलीकडं, कुटुंबाच्या पलीकडं महाराष्ट्रामध्ये कुणाला तुम्ही मान सन्मान इज्जत दिली नाही. निर्णय प्रक्रियेमध्ये त्यांना तुम्ही सामावून घेतला नाही.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
ज्या पद्धतीनं एखादा विषारी नाग असावा, इच्छाधारी नाग असावा, त्या पद्धतीनं महाराष्ट्राच्या राजकारणाभोवती तुम्ही वेटाळा घालून बसलेले आहात. एखादा माणूस आपल्या हक्क अधिकारावर बोलायला लागला, एखादी ओबीसीची मुवमेंट महाराष्ट्रामध्ये उभी राहील म्हणून तुम्ही जरांगेंचं आंदोलन उभं राहतंय तर ओबीसीमध्ये फूट कशी पाडायची? ही फोडा आणि झोडा ही राजनीती ही शरदचंद्रजी पवारांची आहे. शरदचंद्रजी पवार ईस्ट इंडिया कंपनीप्रमाणे वागतात. महाराष्ट्रामधल्या ओबीसींचं, भटक्या विमुक्त जाती जमातींचं 50%हून जास्त लोकसंख्येचं जर या बहुजनांचं अंतकरण जर तुम्ही समजून घेतलं असतं, तुम्ही व्याकरण निश्चित समजून घेतलं निवडणुका जिंकण्याचं, ते व्याकरण अडचणीत आलंय म्हणून तुम्ही मंडल यात्रा काढली. त्यामुळे शरदचंद्रजी पवार हे दगेबाज नेते आहेत.
आणि त्यांचा तो इतिहास राहिलेला आहे. त्यामुळे ओबीसी बांधवांना माझी विनंती आहे, ओबीसीच्या बाजूनं उभं राहा, ओबीसीच्या माणसांना निवडून द्या आणि या दगेबाज माणसांना खड्यासारखं बाजूला करा, असं मी ओबीसी भटक्या विमुक्त जाती जमातीच्या सर्वसामान्य बांधवांना मी विनंती करेन.